शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, 22,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार 8 कोटी रुपये. पीक विम्यातून 50% शेतकऱ्यांना डावललं. पुढली मोठी बातमी निघते, 31 लाखांचं अवैध STBT कापूस बियाणं जप्त, शेतकऱ्यांनो काळजी घ्या. पुढली मोठी बातमी निघते, eKYC न केल्याचा फटका, 94,000 शेतकरी PM किसान सन्मान निधीला मुकणार. पुढली मोठी बातमी निघते, कारखानदार शेतकऱ्यांच्या पैशावर डल्ला मारतायत, राजू शेट्टींचा हल्लाबोल, साखर आयुक्तांना लिहिलं पत्र. पुढली मोठी बातमी निघते, छत्रपती संभाजीनगरमधून बाळापूर येथील शेतकऱ्याचा विहिरीत पडून मृत्यू. पुढली मोठी बातमी निघते, कोल्हापुरातील शेतकरी राष्ट्रीय महामार्ग रोखणार, भारत पाटणकर यांचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, केळी पपईच्या नुकसानीची भरपाई द्या, शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, एवढ्यात भाववाढीची शाश्वती नाही, घरात ठेवलेले सोयाबीन इकायची शेतकऱ्यांवर वेळ. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रात मुसळधार पाऊस, पुढील 5 दिवस धोक्याचे, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, गुजरात GSTच्या मुख्य आयुक्तांनी साताऱ्यातील अख्खं गावच घेतलं इकत, 620 एकर जमीन बळकावल्याचा आरोप. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.